हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आजचा व्हिडिओ आहे, आपण मुलांना योग्य प्रकारे कसं वाढवायचं, म्हणजे बिघडू द्यायचं नाही. म्हटलं गेलं तर सोपं, म्हटलं तर अवघड पण. कितीतरी जण मला हल्ली सांगतात, अहो मुलं ऐकतच नाहीये, सारखं मोबाईल बघत बसतात, मोबाईलचं व्यसनच झाले त्यांना, अभ्यास करत नाहीये, अमुक नाही, काय करू हो. त्याच्यामुळे घरात सारखी भांडणं होत असतात. आता या सगळ्या गोष्टी लहानपणीपासून त्याला आपण कसं वळण लावतो ह्याच्याबद्दल मी आज जरासं बोलणार आहे. जनरली काय होते बघा, लहान मुलं काही वेडंवाकडं बोलली, कोणाला काही म्हटलं की लगेच सगळे हसतात. आपणही हसतो. हसला की काय वाटते ते मुलाला, मी जे काही करतो ते योग्य आहे. आता मध्यंतरी मी बघितलं, एक छोटं मूल होतं, 2 ते 3 वर्षाचं असेल. त्याच्या वडिलांना तर काय म्हणालं, टकला म्हणाला. शब्द पण बघा त्याला माहीत होते सगळे. वडिलांना जरा केस कमी होते आणि सगळे हो हो करून हसले. असं हसलं की ते मुलाला काय वाटते, मी जे काही बोललो, मी जे काही केलं तर बरोबर आहे. नाही, असं करायचं नाही. अशा वेळी त्याला रागवायचं. हां, सौम्यपणे रागवा, मारायची बिरायची गरज नाही, पण नाही असं बोलायचं नाही या, तुला कोणी असं म्हटलं की चालेल काय, असं म्हणायचं. हे आपण करत नाही. आपण हसलो की त्याला वाटते हां हसतात म्हणजे चांगलंच आहे. नाही, असं करू नका. कधी त्यांना त्यांचे चुकीचे गोष्टींना एनकरेज करू नका. नाही ते काही नाही, अहो लहान आहे, मोठं झाल्यावर शिकतोय. अहो लहानपणीपासूनच वळण लावायला लागते. लहानपणी तुम्ही एकदा त्याला सोडलात की त्याला वाटते लाईफ म्हणजे असंच आहे, लाईफ रूल्सच असं आहेत. त्यामुळे बिलकुल असं करू नका.
आणि हे बघा, संस्कारांचं रिफ्लेक्शन असते. घरातले मोठे कसं वागतात. आता आई सारखं खोटं बोलत असली की तर मुलानं खोटं बोललं की त्याला बोलायची कोणाला हे आहे नाही. त्यामुळे आधी मोठे सुधारायला पाहिजे. तुम्ही आई वडील होता म्हणजे जबाबदारी आली तुमच्यावर. तुमच्यात कुठल्याही नको त्या मायनस क्वालिटीज असल्या, मायनस पॉइंट्स असले, ते आधी ते घालवायला पाहिजे. आई वडील झाल्यावर नव्हे, आधीपासूनच. आपण वाचले अभिमन्यूनं कसं चक्रव्यूह आईचे गर्भात असताना शिकलेलं होतं, पण बाहेर पडायचं शिकला नाही, तेव्हा झोप लागलेली होती. त्यामुळे आपण जरा काळजी घ्यायला पाहिजे मुलांबद्दल. लाड बीड करा त्याला. हां, 5 वर्षापर्यंत ठीक आहे, लाड करा. आणि लाड कशात करायचे? मी तर सारखं माझ्या नातीला म्हणत असते, लाड करते मी तुझे, खाणेपिण्यात लाड करते, अभ्यासात, वागण्यात, बडबडण्यात मी काही तुझे लाड करत नाही. आणि शिक्षा मात्र करायची नाही. 5 वर्षापर्यंत तरी मुळीच शिक्षा करायची नाही. आणि 5 ते पुढे, 5 वर्षापुढे त्याला डिसिप्लिन शिकवायला पाहिजे. शिक्षा केली नाही तरी आपण डिसिप्लिन शिकवायला पाहिजे, अनुशासन पाहिजे. किंवा त्याला सांगा ना, असं आपण वागलो नाही की काय होते, हे सगळं व्यवस्थित त्याला शिकवायला पाहिजे. आणि 15 ते 25 हे खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा ते मुलाला आपण त्याचे कॅरियरवर फोकस करायला शिकवू शकतो. त्याला सेल्फ डिपेंडेंट व्हायला शिकवायला पाहिजे. नाही ते काही ठिकाणी मी बघितले, 8-10 वर्षाचे मुलाला पण आई भरवतीये हो. आता काय म्हणायला नको. हां, त्याचं त्याला खायला जेवायला शिकायला पाहिजे ना. आणि ते काही डिसिप्लिन हे पाहिजेच. कसंही गादीवर लोळत खाते बाबा नाही. जेवायला बसायचं ना, एक ते मांडी घालून खाली बसायचं, नाही ते टेबल खुर्चीवर बसून जेवायचं. असं प्रत्येक गोष्टीत जरा डिसिप्लिन त्यांना शिकवताना आधी आपण पालकांनी फॉलो करायला पाहिजे. आपण फॉलो केलं नाही की उपयोगाचं नाही.
आणि लहानपणीपासून हे डिसिप्लिन म्हणजे काय, ब्रश करणं म्हणा, नेल्स व नखं कापायची, दर रविवारी नखं कापायला पाहिजे, हे सगळं त्याला आपणही करायचं, त्यालाही शिकवायचं. नाही तर आईनं एवढं हल्ली नखं वाढवायची आणि मुलाला नखं काप म्हणायचं, हे कसं हे उपयोगाचं नाही. त्याच्याशिवाय आपण मोठे पण अपडेट नॉलेज ठेवायला पाहिजे, म्हणजे आपण मुलांना पण तर शिकवू शकतो. कुठलाही जनरल नॉलेज असेल, काही असेल. आणि नुसतं कोणासमोरही असं म्हणू नका, ओ माझं मूल माझं ऐकतच नाही आहे, माझं ऐकत नाही म्हटलं की त्याला कळते, हां काय आपण ऐकलं नाही, ती आई गप्प बसतीये, आई फक्त म्हणतीये माझं ऐकत नाही, माझं ऐकत नाही म्हणून, असं बिलकुल म्हणू नका. आणि त्याला फोकस करून कशावरही कॉन्सन्ट्रेशन करून शिकायला शिकवा. आणि शो बाय प्रॅक्टिकल, प्रॅक्टिकल करून त्याला शिकवा, त्याचं त्याला करायला लावा. नाही ते तू होमवर्क केला नाही, मी लिहून देतो, मी करून देतो, नाही, त्याचं त्यानं बसून होमवर्क करायला पाहिजे. खाण्याचंही तसंच, त्याला शिस्त लावा. खाण्यात लाड करतो म्हणजे असं नव्हे, नाश्ताच्या वेळेला नाश्ता, जेवायच्या वेळेला जेवण, नाही ते जेवायच्या ऐवजी काहीतरी जंक फूड खातो, नाही, बिलकुल असला त्याला एलाऊ करायचं नाही. आणि आता TV मोबाईलचं म्हणता तुम्ही, आता मोबाईलवरनं वगैरे त्यांना कम्प्लिटली आपण डिटॅच करू शकत नाही. आता आमच्या नातीचं तरी होमवर्क सगळं मोबाईलवरच येते, व्हॉट्सअपला येते, त्यामुळे तिला तर आम्ही देत नाही म्हणून येत नाही. दर रविवारी त्यांचे ऑनलाईन टेस्ट असतात, ते मोबाईलवरच करायचे असते, त्यामुळे अगदी त्यांना देत नाही म्हणून चालत नाही, पण वेळ ठरवून ठेवा. एक ओके बाबा तुला 10 मिनटं देते, 15 मिनटं तुला मोबाईल मिळेल, असं त्यांना हे करा. बिलकुल देत नाही असं करू नका, शेवटी ती आपली मुलं आहेत. आणि हे सगळं झाल्यावर जवळजवळ 25 वर्षाचा मुलगा झाल्यावर त्याला आपले मित्रासारखं वागवायचं. मग ते आपण जास्त लुडबुडू करायची नाही, त्याला हवं तसं तो बघेल. त्यांना विचारलं की मात्र व्यवस्थित गाईड करायचं, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आई वडिलांनी संस्कार करणं म्हणजे आधी आपण फॉलो करायचं आणि आपल्याला बघून मुलं काय असतात, तो माकडासारखं असतात, लोकांचं बघून फॉलो करतात. त्यामुळे आपण व्यवस्थितपणे राहिलं, आपण व्यवस्थितपणे सगळं राहायला लागलो की मुलं आपण होऊन फॉलो करतात. नाही तर आपण कधी कसंही राहायचं, आपण केस विंचरायचं नाही, शिस्तीत छान राहायचं नाही, मग मुलांना कसं आपण सांगणार, हां, तेल लाव, केस विंचर वगैरे. त्यामुळे आधी मोठे फॉलो करायला पाहिजे आणि मोठ्यांचं बघून मुलं आपोआप फॉलो करतात. आणि मुलांना मोठं करण्यात योगदान पालकांचं आधी असते. त्यामुळे त्यांना आपण व्यवस्थितपणे चार चौघात चांगलं वागण्यासारखं किंवा उद्याचे चांगले सिटीजन्स होण्यासारखं करणं हे जबाबदारी आई वडिलांची आहे. अच्छा, have a good day.